नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांची आत्महत्या महाराष्ट्रात नव्हे नाही, पण आता कंत्राटदारांच्याही आत्महत्या सुरू झाल्यात की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातल्या हर्षल पाटील नावाच्या एका सरकारी कंत्राटदाराने त्याची बिलं थकली, त्यामुळे कंटाळून त्याने आत्महत्या केली. या आता कंत्राटदार आत्महत्या करायला लागले, त्यामुळे खळबळ आहे. नेमकं काय सुरू आहे महाराष्ट्रात? सरकारची तिजोरी खडखडाट आहे का? खडखडाट नसेल मग या ठेकेदारांना बिलं का मिळत नाहीत? म्हणजे गेल्या एक वर्षापासून 29,000 कोटी रुपयाची थकबाकी, 29,000 कोटी रुपये थकले आहेत, कंत्राटदारांना द्यायचे आहेत सरकारला, असं कंत्राटदारांच्या संघटनेनेच म्हटलं आहे. एक वर्षापासून आमचे 89,000 कोटी रुपये थकले आहेत. आता त्यामुळे एकूणच हा प्रश्न गुंतागुंती झाला आहे आणि आता या कंत्राटदाराने आत्महत्या केली, कंटाळला तो, कारण त्याने हे काम करायला कर्ज काढलं असेल. कर्ज काढलं म्हणजे कर्जाचा आता हप्ते सुरू झाले असतील, ते हप्ते देणं शक्य होत नाही, त्यामुळे जीवनाला कंटाळला असेल. तर हा एक नमुना आहे. असे अनेक कंत्राटदार असतील, पण आयुष्याचं बरं वाईट करायची त्यांची हिंमत होत नसेल, पण ते वैतागले असतील. आता या सांगली जिल्ह्यातलं आत्महत्येचं प्रकरण उजेडात आल्यानंतर प्रचंड रोष आहे. म्हणजे शेतकरी आत्महत्या म्हणजे रोज मरे त्याला कोण रडे असं लोकांनी ते आता स्वीकारलं आहे की शेतकरी जे पीक कर्ज म्हणजे या सरकारला संसार जमत नाही का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. सरकार चालवणं, सरकार सांभाळणं महायुती सरकारला जमत नाही असं दिसत आहे. प्रचंड बहुमत देऊन सरकारने, लोकांनी त्यांना सत्तेत बसवलं.
पण ते अवघड आहे सांभाळणं असं दिसतंय. म्हणजे कृषी पीक कर्ज 31,000 कोटी रुपये शेतकऱ्यांकडे थकले आहेत. शेतकऱ्यांकडे थकबाकी आहे. 31,000 कोटी रुपये शेतकऱ्यांकडून सरकारला घेणं आहे. पण शेतकऱ्यांना तुम्ही आश्वासन दिलं की तुम्ही ती शेती कर्जमाफी देतो, कृषी कर्जमाफी करतो, निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिली. त्यामुळे आज नाही उद्या कृषी कर्जमाफी होईल, आपलं कर्ज माफ होईल या आशेने शेतकरी थकलेली बिलं भरत नाही आहे. त्यामुळे तिजोरी पैसाच येत नाही. 31,000 रुपये पीक कर्ज थकलाय. कल्पना करा, म्हणजे कुठली मॅनेजमेंट आहे, कुठलं नियोजन आहे या सरकारकडे. तरी कृषी कर्जमाफी करा यासाठी महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे. बच्चू कडू आंदोलन करतायत. सरकार तिजोरीकडे पैसे द्यायला कडकडाट आहे. आता हे कंत्राटदाराची आत्महत्या प्रकरण उजेडात आल्यानंतर सरकारने हात झटकले आहेत. अर्थमंत्री अजितदादा पवारांनी सांगितलं की बॉस, हे आमचं बिल पेंडिंग नाही, त्याला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणजे कॉन्ट्रॅक्टरने सब कॉन्ट्रॅक्ट दिला असेल आणि पैसा कुठलंही बिल पेंडिंग नाही, त्यामुळे पैसे उचलले असतील त्या ठेकेदाराने. पण ठेकेदाराने दुसऱ्या ठेकेदाराला जे काम दिलं आहे ते त्याला पैसे मिळाले नसतील. आम्ही त्याला काम दिलं नव्हतं असं अजितदादांनी आज जाहीरपणे सांगितलं मीडियाला की आम्ही त्याला काम दिलेलं नव्हतं, आम्ही ज्याला काम दिलं होतं त्याला पैसे मिळाले आहेत. आता बहुतेक कामं जे आहेत ते अशाच पद्धतीने दिली जातात. मोठं कॉन्ट्रॅक्ट हे सब कॉन्ट्रॅक्ट केलं जाते. या हे जे प्रकरण आहे आत्महत्येचं, त्या ठेकेदाराची योजना जी होती ती जलजीवन योजना आहे. जलजीवन योजनेत या ठेकेदाराने काम घेतलं होतं. तर सरकार म्हणते की बाबा ते सब कॉन्ट्रॅक्ट होता, सब कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिलं कसं काम? हे बांधकाम खात्याची काहीतरी योजना आहे असं म्हणतात. गुलाबराव पाटील म्हणाले की आमच्याकडे कुठलंही बिल पेंडिंग नाही.
ठीक आहे, गुलाबरावांनी छाती पुढे करून सांगितलं, पण असे अनेक सरकारची खाती आहेत जे काहीतरी थकबाकीच आहे. ठेकेदाराच्या संघटनेच म्हणतात की 89,000 कोटी रुपयाची बिलं थकली आहेत. आता प्रश्न हा आहे की हे 29,000 कोटी रुपये सरकार कुठून आणणार? वर्षभरात तुम्ही देऊ शकले नाही तर आता पुढे तिजोरीत पैसा येणार कुठून? पाऊस पडणार नाही आहे पैशाचा, मग पैसा आणणार कुठून? हे अशी बिलं थकत राहतील तर कंत्राटदार आत्महत्या करणार करू म्हणजे काय करणार काय, शेवटी दुसरं काहीच करू शकत नाही. म्हणजे मोठा प्रॉब्लेम आहे आणि याच्याकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. आणि कोणीही मागितलेला नसताना, मग कोणी मागितलं शक्ती महामार्ग, शक्ती महामार्ग कोणी मागितलेलं नाही, समृद्धी महामार्ग कोणी मागितला नव्हता तरी सरकारने आणला तो. आता शक्तीपीठ महामार्ग आणतायत, त्यासाठी 20,000 कोटी रुपये सरकारने मंजूर केले आहेत. मग गरज नसलेल्या, कोणी मागितलेल्या न मागितलेल्या शक्तीपीठ महामार्गासाठी तुमच्याकडे पैसा आहे, मग हे कंत्राटदार जे आहे ज्यांची बिलं थकली आहेत त्यांच्याकडे काहीतरी द्या ना त्यांना, काही त्यांच्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही. म्हणजे एकूणच म्हणजे सर्व दुर्दैवी आहे सर्व, आणि पूर्ण नियोजन शून्य कारभार सुरू आहे असं दिसतंय. महाराष्ट्राचं सरकार हे एकीकडे कार्यक्षम सरकार, आर्थिक शिस्त पाळणारं सरकार म्हणून ओळखलं जात होतं. आता पूर्ण सर्व आर्थिक बेशिस्त दिसतंय. म्हणजे बजेट आपण नुकतंच मांडलं, त्यानंतर काही दिवसांनी लगेच म्हणजे या अधिवेशनात लगेच 57,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या सरकारने मांडल्या. पुरवणी मागण्या म्हणजे कर्जच, म्हणजे कर्जावर कर्ज सरकार काढताय. वरतून सरकार सांगताय की 3% वर फिस्कल डेफिसिट वाढू नये, आम्ही 3% आतमध्ये आहोत, त्यामुळे आम्हाला टेन्शन नाही. मग टेन्शन नाही तर मग करा ना, हे जे लोक मागतायत बिलं थकली आहेत ती बिलं अदा करा. नेमकं काय सुरू आहे ते कोणालाच पत्ता नाही. सर्व इकडून तिकडे सर्व गोलमाल सुरू आहे. पण हे किती दिवस चालणार, तुम्हाला काय वाटते? कारण अनेक आमदारांनी या बजेटमध्ये, या अधिवेशनात भीती व्यक्त केली आहे की तुम्ही ज्या पद्धतीने पुरवणी मागण्या मांडतात, कर्जावर कर्ज काढतात, नको त्या योजना हातात घेतात, त्यामुळे सरकार कर्जात बुडून जाईल.
ही भीती आहे सर, बोलून दाखवतात आमदार. मग एवढ्या विश्वासाने लोकांनी बहुमत देऊन बसवलेलं सरकार हे असं का वागतंय? कुणाकुणाची बळी घेणार आहे सरकार? विरोधासाठी विरोध म्हणून बोलत नाही आहे, परंतु हे कंत्राटदाराच्या आत्महत्येने नवनवीन प्रश्न उपस्थित होत आहेत, त्याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.